नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी, सर्व अतिवृष्टी बाधित शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक गुड न्यूज समोर आलेली आहे. म्हणजेच की ज्या शेतकरी बांधवांचे जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अतिवृष्टी पावसामुळे नुकसान झाले होते, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान मंजूर करण्यात आलेले आहे. आणि या अतिवृष्टी नुकसानीमध्ये जवळजवळ अठरा जिल्ह्यांचा समावेश आहे आणि शेतकरी बांधव त्यांच्यासाठी विचार केला असता तर राज्य शासनाच्या माध्यमातून जवळजवळ शेतकरी बांधवांनो त्या जिल्ह्यांच्या मदतीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तेवीस कोटी बहात्तर लाख पूर्णांक त्र्याण्णव हजार एवढा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर ही एक आनंदाची बातमी त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी राज्य शासनाच्या तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून आता समोर आलेली आहे. तर याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र ठरले, या संदर्भातील संपूर्ण काही माहितीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अगोदर जर की तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो, आणि व्हिडिओला पण लाईक आताच करा. तर ॲग्रोवनच्या रिपोर्टनुसार अठरा जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून पण अठरा जिल्ह्यांचा त्याचा समावेश आहे. आणि तुम्हाला जे मी सांगितलं की तेवीस कोटी जेवढा निधी जो आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या अनुदानासाठी मंजूर करण्यात आला आहे. तर थोडक्यात आपण आता जिल्हानिहाय माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय दो म्हणजेच की जो शासन निर्णय जे की तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या नुसार जे की अठरा जिल्ह्यांचा याच्यात समावेश आहे, त्याच्यामध्ये नंबर एकचा जिल्हा आहे शेतकरी यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळ जून दोन हजार चोवीस पासून ते जून जुलै या कालावधीत झालेल्या शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे जसं की शासन निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या नुसार जे की याच्यामध्ये बहुवार्षिक पिकांचा समावेश आहे आणि तीन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी भेटणार आहे. आता हेक्टरी किती मदत भेटू शकते यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हे पण थोडक्यात जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला सांगतो यवतमाळ जिल्ह्यातील पण बाधित शेतकरी अतिवृष्टी पावसामुळे तर त्यांना हेक्टरी जे की आठ ते दहा हजारापासून ते पंधरा ते वीस हजारापर्यंत किंवा चार ते पाच हजारापासून ते आठ ते दहा हजार रुपयापर्यंत हेक्टरी मदत त्यांना भेटू शकते असा शासन निर्णय याच्या माध्यमातून समोर आलेला आहे. तर हे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे. नंबर दोनचा जिल्हा आहे शेतकरी बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यातील पण जुलै ऑगस्ट या कालावधीत या कालखंडात झालेल्या अतिवृष्टी नुकसान म्हणजेच की अतिवृष्टी नुकसानीमुळे त्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान मंजूर करण्यात आले, अतिवृष्टी नुकसान अनुदान मंजूर करण्यात आले आहे. त्यांना पण तीन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान त्यांना पण प्राप्त होणार आहे. नंबर तीनचा जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्यात पण सेम कंडिशन आहे, जे की जुलै जुलै ते ऑगस्ट या कालावधी या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये चंद्रपूर जिल्ह्यात नुकसान झाल्याची नोंद तिथे झालेली आहे आणि तेथील शेतकऱ्यांसाठी पण हे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत जवळजवळ शेतकरी म्हणून तेथील शेतकऱ्यांना हे अनुदान प्राप्त होणार आहे. तर पुढचा जिल्हा आहे पुणे, जो चौथ्या नंबरचा जिल्हा आहे पुणे. तर पुणे जिल्ह्यात पण जवळजवळ शेतकऱ्यांना जून ते जुलै या कालखंडामध्ये बहुवार्षिक शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते आणि यांना देखील हे अनुदान प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा.
सोलापूर, सातारा, सा सोलापूर आणि सांगली या तिन्ही जिल्ह्यांची सेम कंडिशन आहे. यांच्या पण शेतकऱ्यांनो जुलै ते ऑगस्ट या दोन महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांच्या शेती पिकाचे जे बहुवार्षिक पिकं असतात त्या पिकांचे नुकसान झाले, ते सोयाबीन, कापूस इत्यादी काही पिकांचं त्याच्यामध्ये समावेश आहे. तर त्यांना पण तीन हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान भेटू शकते. एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला वीस हजारपासून ते एकोणतीस हजार पाचशे रुपयापर्यंत पण हे अनुदान भेटू शकते. म्हणजेच की हेक्टरी जे की शेतकरी बांधवांनो जवळजवळ आठ हजार रुपयापर्यंतपासून ते आठ हजार चारशे ते सहाशे रुपयापर्यंत हे अनुदान तुम्हाला भेटू शकते. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि लास्टचा शेवटचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. तर हे शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समोर आलेले आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याच्या कालखंडामध्ये दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये नुकसान झाले होते अतिवृष्टी पावसामुळे, तर अशा शेतकरी बा शेतकरी म्हणजेच की शेतकऱ्यांसाठी, अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून हे अनुदान जाहीर करण्यात आले शेतकरी म्हणून, ज्याची रक्कम आहे जवळजवळ तेवीस कोटी बहात्तर लाख पूर्णांक त्र्याण्णव हजार एवढं जे की ह्या निधीची रक्कम आहे. म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. आता याची वाटप कशी होणार आहे, तर याची वाटप शेतकरी म्हणून डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये होणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे सर्व काही क्लिअर आहे, आधार लिंक सर्व सर्व काही बँकेशी अप्रुव्हल आहे, त्याच्याकरता लवकरात लवकर तुमचं जर कधी बँकेशी आधार लिंक जे आपण बँकेची के वाय सी असते, तुमच्या अकाउंटमध्ये जे पैसे घेण्याचे करता तुम्ही ते के वाय सी करून ठेवले असते, ते के वाय सी अपडेट आहे की नाही, तुमचा आधार लिंक त्या बँकेशी आहे की नाही चेक करून घेणे खूप महत्त्वाचं आहे. नसता हे पैसे तुम्हाला तिथेच होल्डिंगला पडतील. आता बरेच काही शेतकरी परत बकवास कमेंट करण्यासाठी व्हिडिओमध्ये येतात, तर त्यांना सांगू शकतो की ॲग्रोवनच्या जो लेटेस्टमधला व्हिडिओ त्यांनी अपलोड केला तो पण तुम्ही बघू शकता. ॲग्रोवनचा पण देखील हा रिपोर्ट तुम्ही बघू शकता. तर त्याच रिपोर्टच्या माध्यमातून ही माहिती आपण सांगण्याचं काम केलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी म्हणून. तर हे अनुदान लवकरात लवकर तुम्हाला सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत किंवा दहा ऑक्टोबरपर्यंत येणाऱ्या पुढच्या महिन्यात भेटून जाईल अशी माहिती देखील शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून समोर आलेली आहे. तर हे महत्त्वाचं असं अपडेट होतं कापूस सॉरी मित्रांनो अतिवृष्टी अनुदानासंदर्भातील ज्या शेतकऱ्यांचे ज जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिने तीन महिन्याच्या कालखंडामध्ये नुकसान झाले होतं अशा शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं. तर व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला मात्र लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी म्हणून. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.